नेवासा तालुक्यातील वडाळा बहिरोबा येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी जागृत देवस्थान कालभैरवनाथ यात्रा उत्सव सुरू होत असून दिनांक 27/4/2024 रोजी सायंकाळी 5 वाजता कावडीचे प्रस्थान श्री क्षेत्र वडाळा बहिरोबा ते प्रवरा संगमकडे होईल. दिनांक 28/4/2024 रोजी सकाळी 7 वाजता कावड व जागृत श्री कालभैरवनाथ पादुका मिरवणूक तसेच भैरवनाथ मंदिराजवळ महाप्रसादाचे आयोजन केले आहे. दिनांक 28/4/2024 रोजी सायंकाळी 7 वाजता भव्य शोभेची दारू व आताशबाजी होणार आहे. ठिकाण कालभैरवनाथ देवस्थानचे प्रांगण. रात्री 9 वाजता नृत्यांगना हिंदवी पाटील यांच्या बहारदार लावण्यांचा जल्लोष. 2024 दिनांक बाजारतळ वडाळा बहिरोबा. दिनांक 29/4/2024 रोजी दुपारी 3 वाजता जंगी कुस्त्यांचा हगामा, पब्लिक स्कूल प्रांगण, वडाळा बहिरोबा. मंगळवार दिनांक 30/4/2024 रोजी बैलगाडा शर्यत, ठिकाण कारेगाव रोड. श्री कालभैरव यात्रा उत्सव 2024 निमित्त सर्व भाविक भक्तांना विनंती करण्यात येते की या सर्व कार्यक्रमांचा लाभ घेऊन यात्रेची शोभा वाढवावी. आपले नम्र श्री कालभैरव यात्रा उत्सव कमिटी व सर्व समस्त ग्रामस्थ, वडाळा बहिरोबा. वृत्तनिवेदक अनिल गोडगे सर.